देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी नवस बोलला होता. त्या नवसाची पूर्ती करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी औसा ते तुळजापूर नवसपूर्ती पदयात्रा काढली आहे. यावेळी बोलताना आमदार अभिमन्यू पवार म्हणाले की, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणं हा माझ्यासारख्या लाखो भाजप कार्यकर्त्यांसाठी स्वप्नपूर्तीचा क्षण आहे. त्याची पूर्ती करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी लातूर ते तुळजापूर
मी 3 वर्षापूर्वी नवस बोलला होता मातेला की त्यावेळेस माननीय उद्धवजी सीएम होते. माननीय उद्धवजी ज्या पद्धतीनं शेतकरी विरोधी कृती करत होते, आमच्या 14 ते 19 सगळ्या योजना बंद करत होते, विकास कामावर त्यांनी टाच आणली होती.
देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असा नवस आमदार अभिमन्यू पवार यांनी केला होता. त्या नवसाची पूर्ती करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी औसा ते तुळजापूर नवसपूर्ती पदयात्रा काढली आहे.
एक स्थगिती सरकार होतं, ते स्थगिती सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून 3 वर्षापूर्वी पदयात्रा काढली होती.
यावेळी बोलताना आमदार पवार म्हणाले की, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणं हा माझ्यासारख्या लाखो भाजप कार्यकर्त्यांसाठी
आणि मातेला असं म्हटलं होतं की त्याला सद्बुद्धी द्या, जर त्याला सद्बुद्धी मिळाली नाही तर त्यांना घालवा ना, आम्हाला आणा.
देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे.
मातेनं माझं घराणं आहे का त्यांना घालवलं, आम्हाला आणलं, पण माझा अर्धा नवस पूर्ण केला, अर्धा राहिला.
देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणं हा माझ्यासारख्या लाखो भाजप कार्यकर्त्यांसाठी स्वप्नपूर्तीचा क्षण आहे.
माननीय शिंदे साहेब सीएम झाले, आमचे साहेब सीएम झाले नव्हते, पण आता नव्यानं मोठं मॅन्डेट मिळालेलं आहे. लँडस्लाईड विक्टरी आम्हाला मिळाली आहे. त्यामुळं आता माननीय मुख्यमंत्री पदी देवेंद्रजी झालेले आहेत. तो आनंद आहे आणि तो नवस मी बोलला होता मातेला की हे सरकार जाऊ दे, आमचं सरकार येऊ दे आणि देवेंद्रजी सीएम व्हावं. हा 3 वर्षापूर्वी बोललेला नवस मातेनं पूर्ण केला आहे. मातेनं मातेचं काम केलंय, मी माझं पुत्राचं काम करावं, नवस बोलल्याचं फळ्याचं काम चाललंय. मी माझे सगळे असंख्य सहकारी या निमित्त माझ्यासोबत आहेत आणि या निमित्तानं मी आता मागणं करेल, नवस तर फेडलाय, नवस तर फेडतोय, मातेला मागणं करेल की माननीय देवेंद्रजींना ताकद द्या. त्यांच्याकडून जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. या जनतेच्या, महाराष्ट्रातील सगळ्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद माननीय देवेंद्रच्या मनगटात द्यावी, त्यांचे खांदे मजबूत करावे की सगळ्या महाराष्ट्राचं ओझं ते वाहून न्यावे, इतकी ताकद त्यांना द्यावी, ही मागणी करण्यासाठी मी आता निघालो. आणि त्यानिमित्तानं गावातले लोक भेटतील, चर्चा होईल. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच मी पण लोकांना भेटतोय, तोही उत्साह लोकांमध्ये आहे. प्रचंड प्रेम मला लोकांनी केलंय. 34,000च्या लीडनं मला निवडून दिले लोक या जनतेनं, अशा परिस्थितीत सुद्धा. त्यामुळं जनतेचे सुद्धा आभार या निमित्ताने मानणार आहे.